एकशे सत्तेचाळीस वर्षात कोणाला जमलं नाही ते या भारतीय खेळाडूंनी करून दाखवलं. तर कोणता विक्रम कोणी मोडला आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. एकशे सत्तेचाळीस वर्षात कोणीही ते केलेलं नाही ते भारतीय खेळाडूंनी केलेलं आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये दोन सामन्याची कसोटी मालिका खेळली जात आहे. त्यातील दुसरा कसोटी सामना कानपूरच्या मैदानावर रंगला आहे. दुसऱ्या कसोटी सामन्याच्या पहिल्या दिवशी पावसाने खोळंबा घातला, यामुळे सामना लवकरच बंद करावा लागला. तर दुसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली आणि एकही चेंडू टाकता दिवसाचा खेळ संपला. तर तिसऱ्या दिवशीही एकही चेंडू टाकण्यात आला नाही. तत्पूर्वी दोन्ही संघात चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवर पहिला कसोटी सामना खेळला गेला. या सामन्यात एक स्टार भारतीय अष्टपैलूने अशी कामगिरी केली जी आजवर कोणालाही जमली नाही. रवींद्र जडेजाने अलीकडेच बांगलादेशविरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात असा रेकॉर्ड केला आहे जो क्रिकेटच्या एकशे सत्तेचाळीस वर्षाच्या इतिहासात इतर कोणत्याही खेळाडूला करता आला नाही. जडेजा कसोटीमध्ये दोन हजारपेक्षा जास्त धाव करणारा आणि दोनशेपेक्षा जास्त विकेट्स घेणारा पहिला खेळाडू ठरला आहे. चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवर बांगलादेश विरुद्ध भारताच्या पहिल्या कसोटी दरम्यान त्याने ही कामगिरी केली. सध्या भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यातील दुसरा कसोटी सामना कानपूरमध्ये खेळला जात आहे. तीनही दिवसांनी पावसाने व्यत्यय आणला आहे. दुसऱ्या कसोटीत भारतीय कर्णधार रोहित शर्माने टॉस जिंकून गोलंदाजीचा निर्णय घेतला होता. प्रत्युत्तरात बांगलादेश तीन गडी गमावून एकशे सात धावांवरती खेळत आहे. या सामन्यात रवींद्र जडेजाने एक विकेट घेतली, तर कसोटीत तीनशे विकेट घेणारा आणि तीन हजारहून अधिक धावा करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत तो सामील झाला आहे.